नमस्कार. आज 30/4/2025. आज महाराज बसवेश्वर जयंती आहे आणि पाहू शकता चमकेरी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक, महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीवर सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील गुगवाड येथून 5 ते 6 किलोमीटरवर खिल्लारचे बाजार भरलेलं आहे. ही 2 तारखेपर्यंत खिल्लारचे यात्रेनिमित्त बाजार राहणार आहे हा चमकेरीचा. आणि हे लास्टचे बाजार आहेत. ह्याच्यानंतर आता नवीन तालुका झालेला कर्नाटकमधील मिरजच्या जवळचा कागवाड येथील उगार सहकारी साखर कारखान्यावरचा एक यात्रेचा बाजार आहे. आता हा यात्रा बाजार फुटला की उगारचा चालू होतोय. शेतीच्या मापात खोंड आहेत, सगळे बैल आहेत. सुंदर खोंड आहेत. या पट्ट्यामध्ये तिकोंडी राजा, मांडग्या खान, मडसनाळ काम्या, तेलसंग प्रकाश मोरे आणि कारजाळ खानीचे जास्त खोंड आहेत. खोंड कारण की हा मध्यवस्थित येतोय हा यात्रा, कारण की इथून सर्वच जे खिल्लार वळू आहेत ते जवळ आहेत. पाहू शकता खिल्लार खोंड आहे. किंमत रे?
ಆ ಕಿಮ್ಮತ್ ಅದಕ್ಕೆ 50,000 ಹೇಳ್ತೇನೆ ರೀ.
50,000.
ಹ್ಞೂ ರೀ.
मालक आहे सर?
ಶ್ಯಾಮು ಹನುಮಂತ ನಾಯ್ಕ್, ಬಡ್ಚಿ ಬಡ್ಚಿ.
दरी बडची.
ಏ ಯಂಕಚ್ಚಿ ಬಡ್ಚಿ. ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
अंकल की बडची.
ಇಲ್ಲೇ ಯಂಕಚ್ಚಿ ಬಡ್ಚಿ ರೀ, ಇಲ್ಲೇ.
ಯಂಕಚ್ಚಿ ಬಡ್ಚಿ.
ಹಾ, ಇಲ್ಲೇ ಹಾ.
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. Mobile number?
Mobile number ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ ನಮಗೆ.
77 78 ಹಿಂಗೆ ಹೇಳ್ಬಿಡ್ರಿ.
ಹಾಂ.
9731 24 16 15.
कुठलं गाव?
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. गिरमधून आहेत, पाहू शकता छोटे छोटे खोंड. काय किंमत सांगितली जोडीची?
हे 28 सांगायचे दादा.
28 सांगायचे.
गाडी झोपून देते.
गाडीला झोपाई एवढं सवय लावली आताच.
घोडागाडी घोड्याबरोबर झोपायचं आहे. ते घोड्याबरोबर झोपून गाडी जोड देते.
आणि हे?
ही सगळे व्यापाराचे.
काय वयाचं?
वर्षाच्या आसपास आहे.
काय किंमत सांगितली अलीकडे जोडीची?
हे 45 सांगतो दादा.
45 जोडीचे?
जोडीचे.
एक वर्षाचे आहेत?
हा, एक वर्षाचे.
आणि पलीकडची जोडी?
ते पण 45 दादा.
45 सांगताय.
हा, 45.
व्यवहारात कमी जास्त होतील?
हा, कमी जास्त करतो दादा.
आपलं नाव पत्ता सांगा.
गाव अथणी, तालुका किरणगी. माझं नाव अमोल रमेश कोळी, किरणगी गाव आहे माझं. Mobile number 7353736884.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
ज्यांना कोणाला अशा प्रकारचे छोटे खिल्लार खोंड हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. यात्रेव्यतिरिक्त पण भेटतात, ते बाजारवर पण असतात. यात्रेव्यतिरिक्त पण त्यांच्याकडे खोंड भेटतात. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. अशा प्रकारचे छोटे छोटे खोंड आहेत. अशा प्रकारचे खोंड आहेत. आणि अथणी यात्रेत शिल्लक राहिलेला माल संपूर्ण इथं आलेला आहे. आणि बबलादीची यात्रा फुटली, त्या यात्रेचं एक खोंड इथं आलेले आहेत. पाहू शकता, आता बरेचसे जनावरांना लंपी होत, इकडे तर लंपीचं दिसत नाही कुठल्या जनावराला, म्हणजे ठिपका किंवा पोळी अजिबात. सर्व तंदुरुस्त आहेत सध्याला. बसवेश्वर जयंतीमुळे आज इथली सर्व यात्रा असल्यामुळे ना जनावरं रंगवलेले आहेत. पाहू शकता जनावर. इकडचे कोंड गाई चेहऱ्याला खूप सुंदर आहेत, बांध्याला खूप चांगले आहेत, खुराला चांगले आहेत. काजळी खिल्लार पण आहेत आणि जवार खिल्लार पण. कातणीला पांढरे शुभ्र आहेत, डोळे मोठे आहेत, काळे नाक काळे, खुराला चांगले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे सुंदर लांबलचक चेहऱ्याचे खोंड आहेत. काय सांगितलं अलीकडच्या खोंडाचं? 45. किती महिन्याचा आहे? 2 वर्षाला कमी आहे. आणि पलीकडचा 40 सांगायचं. नाव पत्ता सांगा आपला.
तुकाराम साहेब.
तुकाराम तायप्पा चित्तुरे. गाव?
गाव निर्वाड म्हणा जिल्हा.
निर्वाड, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे?
Mobile number.
Mobile number नाही. खूप चेहऱ्याला खूप सुंदर आणि छान खोंड आहेत. कातणीला चांगले आहेत, निर्मळ, एकदम स्वच्छ आणि पातळ कातण आहेत. खुराला मजबूत आहेत, माराणा खडकातली आहेत. पाहू शकता, सुंदर देखणा खोंड आहे चेहऱ्याला, एकदम काजळी खिल्लार. डोळे काळे, नाक काळे, खुरं काळे, पाहू शकता. दुष्काळी भाग आहे, ड्राय एरिया, वाळला चारा आणि त्याच्यामुळे खाण्यापिण्याची थोडी आबळ होती, गायींना दूध कमी असते. परंतु चेहऱ्यावरून कळतं की खोंड कसा होईल. नजर चपळ चलाक, कान टवकारलेले,
तुम्ही सांगा आता, आम्ही सांगत नाही, आम्ही पण लई सांगितलं.
खूर काळे पाहू शकता. काय म्हणताय मालक, कितीपर्यंत? किती म्हणताय? किती म्हणतायत मालक? 25,000 सांगतायत. तुम्ही कितीला मागितलं?
15ला वाटले.
15ला. कुठले आहे तुम्ही?
आमच्याच आहे.
जतचे, प्रॉपर जतचे का बाहेरचे कुठले?
जत आहे. वाशान.
जतचे.
वाशान.
हम्म, हम्म.
वाशानच आहे.
काय करता? मग नाव पत्ता सांगा की. हे मालकांचा यूट्यूबला सोडायचं, यूट्यूबला, यूट्यूब चॅनल.
महादेव
महादेव वडियार. गाव हनुमापूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. पाहू शकतो, मोबाईल नंबर नाही म्हणतायत, पण सुंदर 80,000 जोडी सांगतायत. सुंदर देखणे खोंड आहेत, मोठ्या मापाचे बैल होणार आहेत. चप्पल चलक आहेत, खुराला काळे, नाक काळे, डोळे काळे. आणि हे सांगायची किंमत व्यवहारात कमी होत आहेत. पाहू शकता, सुंदर देखणी जोड आहे. अशा प्रकारचे खिल्लार आहेत, ते बैल आहेत, पाहू शकता. ऊन भरपूर असल्यामुळे कॅमेरा चालना झालाय, भरपूर गरम होतोय. पाहू शकता, ही चित्राकोसा खिल्लार आहे.
लंपी होण्याला लोकच कारणीभूत आहेत, कारण की इनब्रीडिंग भरपूर झालेले आहे आणि त्याच्यात बरीचशा लोकांनी खिल्लारला गीरचं इंजेक्शन भरून, जर्शीचं इंजेक्शन भरून, साहिवाल आपापल्या परीने इंजेक्शन भरून जे पैदास केली खिल्लारमधून ती निकृष्ट पैदास झाल्यामुळे त्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे त्वचा विकार झालेले आहेत बऱ्याच प्रमाणात. मागील वर्षी पाहिलेले फिरल्याप्रमाणे लक्षात आलं, मिरज, कवठे महाकाळ, आटपाडी, सांगोला, जत, अथणी, चडचण, अक्कलकोट, विजापूर, इंडी, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, उस्मानाबाद, परभणी, नगर, नाशिक, धुळे, मनमाड, मालेगाव, गुजरात असं ही जे पट्टा होता ना गुजरातपासून असा, या पट्ट्यात जनावरांना लंपी मागच्या वर्षी पण झाला आणि ह्या वर्षी पण त्याच पट्ट्यातल्या, कारण त्याला मिक्स ब्रीडिंग, इन ब्रीडिंग, त्याच्यात दुसरं कारण म्हणजे शेतकऱ्यांनी बांधाला झाडच ठेवली नाहीत कुठली सावलीला, जनावरं बांधाय झाडं नाहीत. पहिलं जुन्या विहिरींच्या कडेने आंबा, चिंच, बोर, जांभूळ, नारळ, पिंपळ, वड, पळस अशी झाडं असायची, जेणेकरून पाणी धरून ठेवायची किंवा दुपारी जनावरं बांधाय उपयोगी यायची. पण अलीकडे तुम्ही पाहू शकता की विहिरी अशा बांधल्यात की विहिरीमध्ये सारखं बैलगाड्या, गाई, म्हशी, जंगली प्राणी, रानटी जनावरं पडलेली तुम्हाला नेहमी दिसतात. कारण की विहिरीच कुठं आहेत ते जाणवून येत नाही. विहिरीच्या कडेला कुठलं झाड नसते किंवा जिथं विहीर पाडली जाते ती विहिरीचं जे काही मुरुम, खडक, दगड निघालेले आहेत त्याची विल्हेवाट लावली जाते जिकडच्या तिकडं. विहिरीच्या जवळ गेलं तरी लक्षात येत नाही विहीर आहे म्हणून. त्याच्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात विहिरीत जनावरं पडलेली दिसून येतात तुम्हाला. त्याच्यामुळे विहिरींना पण पाणी खूप खोल गेलेलं आहे. विहिरीला पाणी धरून ठेवण्यासाठी जर झाडच नाही विहिरीच्या आसपास तर विहिरीला पाणी. चित्रकोसा खिल्लार सुंदर जोड आहे, काल खोडांची पाहू शकता. खुराला मजबूत आहे, चेहऱ्याला सुंदर आहे, पाहू शकता. एकदम सुंदर चपळ चालक जोड आहे. वय काय वयस?
एक एक दीड दीड वर्षाचे आहेत.
हां.
किंमत काय सांगितली जोडीची?
किंमत 90 ಹೇಳ್ತಾರೆ.
80,000 किंमत सांगतायत जोडीची. व्यवहारात कमी जास्त होतील. व्यवहारात कमी होतील. नाव सांगा आपलं.
रामतीर्थ ರೀ.
रामतीर्थ.
10ನೇ ತಾಲೂಕು ರಾಮತೀರ್ಥ.
Yes sir.
ಹೆಸರು ಮಾಯಪ್ಪ ಹಿರೇಕೊಡದವ್ರು.
ಯಾವರು?
ರಾಮತೀರ್ಥ, ರಾಮತೀರ್ಥ.
रामतीर्थ.
ಹಾಂ.
कव्वाळी रामतीर्थ.
ಹಾಂ.
कव्वाळी रामतीर्थ.
ಹಾಂ.
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
ಹಾಂ.
Mobile number?
Mobile number ನಾವು ಬಾಯ್ಪೇಟೆ ಹೇಳಬ್ರ.
अशा प्रकारचे खोंड आहेत, सुंदर देखणे आहेत. अशा प्रकारचे खोंड आहेत, पांढरे शुभ्र. या जोडीची काय किंमत सांगितली बाबा? हां, 70,000. वय काय याचं जोडीचं? मालकांचं नाव काय?
मकाशी घेतलं
अशा प्रकारचे खिल्लर आहेत, पाहू शकता.